नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी स्नेहल आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे pustakprem. या चॅनलवर आपण अशा पुस्तकांचा सारांश ऐकतो जे आपला आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकतात. प्रत्येक वेळी काहीतरी नवीन शिकण्याची संधी, आणि ती देखील आपल्या मातृभाषेत म्हणजेच मराठीत. आज आपण अशा पुस्तकाचा पहिला भाग ऐकणार आहोत ज्याचं नाव आहे Atomic Habits. याचे लेखक आहेत जेम्स क्लिअर. हे पुस्तक आपल्याला सांगतं की मोठे यश मिळवण्यासाठी कोणतीही मोठी गोष्ट करावी लागत नाही, तर दररोज केलेले छोटे बदल हेच मोठा परिणाम घडवतात. म्हणूनच जर तुम्ही आयुष्यात कुठलाही सकारात्मक बदल घडवण्याचा विचार करत असाल, जसं वजन कमी करायचं असेल, अभ्यासात सुधारणा करायची असेल, पैशांची बचत करायची असेल किंवा फोकस वाढवायचा असेल, तर हे पुस्तक तुमच्यासाठी एक मार्गदर्शक ठरेल. आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत सवयी कशा बनतात आणि मोडतात, दररोजच्या छोट्या कृतींचं महत्त्व आणि सवय ही फक्त वर्तन नसून ती आपल्या ओळखीचा भाग का असते. म्हणूनच पूर्ण ऐका, कारण शेवटी तुम्हाला तुमचं आयुष्य बदलण्यासाठी दिशा मिळेल. तुम्हाला माहिती आहे का अटोमिक म्हणजे काय? तर अटोमिक या शब्दाचा अर्थ आहे लहान, म्हणजे सूक्ष्म पण जबरदस्त शक्तिशाली. लेखक सांगतो की आपल्या आयुष्यातील सर्वात मोठ्या बदलाची सुरुवात ही अगदी लहान गोष्टीपासून होते. जसं अणू एक मूलभूत घटक असतो, तसं एक लहान सवय ही आपल्या यशाचं मूळ कारण ठरू शकते. दररोजचा एक टक्का सुधार हा संकल्प खूप साधा वाटतो, पण त्याचा परिणाम प्रचंड असतो. जर एखादी व्यक्ती दररोज एक टक्का सुधारत गेली तर वर्षाअखेरीस ती जवळपास सदोतीस पट अधिक सुधारलेली असेल. पण याउलट दररोज एक टक्का नकारात्मक सवयी जपल्या तर ती व्यक्ती अधिकच अधोगतीला लागेल. सवयी कशा तयार होतात? तर कोणतीही सवय तयार होण्यासाठी चार स्टेप्स लागतात. पहिली क्यू, संकेत, सवय सुरू होण्याचं कारण. दुसरी क्रेविंग म्हणजे इच्छा, त्या कृतीची ओढ असणं. तिसरी रिस्पॉन्स म्हणजेच प्रतिक्रिया, आपण जे कृती करतो ते. चौथं रिवॉर्ड म्हणजेच बक्षीस, त्यातून मिळणारं समाधान.
उदाहरणार्थ, तुम्ही फ्रीज उघडता, हे आहे क्यू. थंड पेय दिसतं आणि प्यावंसं वाटतं, ही आहे क्रेविंग. तुम्ही ते उचलता, हा आहे रिस्पॉन्स. थंडावा मिळतो आणि तृप्त वाटतं, हे आहे रिवॉर्ड. या सायकलला हॅबिट लूप असं म्हणतात. ही सायकल जितकी वेळा पूर्ण होते तितकी ती सवय अधिक बळकट होते. तुम्हाला छोट्या सवयींची जादू माहिती आहे का? जेम्स क्लिअर सांगतात, आपण अनेकदा मोठे बदल घडवण्याच्या नादात असतो, पण ते टिकत नाहीत, कारण आपली सिस्टीमच योग्य नसते. उदाहरणार्थ, मी दररोज दहा किलो वजन कमी करणार हा मोठा उद्देश आहे, पण जर तुम्ही दररोज दहा मिनिटं चालायला सुरुवात केली तर ही सवय सहज टिकेल. सवयीचं एक सूत्र आहे. कोणतं? तर small habits plus consistency is equal to remarkable result. आता आपण पाहूया चांगल्या सवयी लावण्याचे चार नियम. पहिला, मेक it obvious. ती सवय स्पष्ट ठेवा. ठराविक वेळ आणि जागा नक्की करा. उदाहरणार्थ, मी सकाळी उठल्यावर लगेचच एक ग्लास पाणी पिणार. दुसरा, मेक it attractive. ती आकर्षक ठेवा. सवयीला इतर आनंददायक गोष्टींशी जोडा, जसं आवडतं संगीत ऐकतानाच योगा करा. तिसरं, मेक it easy. ती सवय सोपी ठेवा. सुरुवात अतिशय लहान टप्प्यातून करा. रोज एक मिनिट ध्यान करा. चौथं, मेक it satisfying. ती समाधानकारक ठेवा. सवय पूर्ण केल्यावर स्वतःला छोटंसं बक्षीस द्या. उदाहरणार्थ, टास्क पूर्ण झाल्यावर एखादा छान स्नॅक घ्या. पुढील मुद्दा आहे, वाईट सवयी मोडण्यासाठी त्याच सूत्रांचा उलट वापर करा. पहिला, मेक it invisible. Mobile दूर ठेवा आणि जंक फूड घरात आणूच नका. दुसरा, मेक it अनॲट्रॅक्टिव्ह. त्या वाईट सवयींचे परिणाम रोज वाचा. तिसरा, मेक it difficult. ॲप्सना लॉक करा आणि खात्रीशीर अडथळे तयार होतील असं करा. चौथा, मेक it अनसॅटिस्फाईंग. मित्रांसोबत अकाउंटॅबिलिटी तयार करा. नियम मोडला की दंड. पुढील मुद्दा आहे, आयडेंटिटी बदलायचा विचार करा. सवय बदलायची असेल तर फक्त वागणं बदलून चालत नाही, स्वतःची ओळख बदलावी लागते. उदाहरणार्थ, मी सिगरेट सोडतोय असं म्हणणं म्हणजे केवळ कृती, पण मी सिगरेट न ओढणारा माणूस आहे असं म्हणणं म्हणजे ओळख. जेव्हा आपण स्वतःला जसं समजतो तसंच वागायला लागतो.
आजच्या भागातून आपण काय शिकलो? तर लहान सवयी मोठे बदल, दररोजचा एक टक्का सुधार हाच यशाचा मूलमंत्र आहे. हॅबिट लूप समजून घेतलं. काय होतं हॅबिट लूप? तर क्यू, क्रेविंग, रिस्पॉन्स, रिवॉर्ड ही सायकल सवय मजबूत करते. सवयी बनवा, लक्ष्यापेक्षा प्रणालीवर फोकस ठेवा. जसं मी दररोज सकाळी पाच मिनिट व्यायाम करेल, हे जास्त प्रभावी आहे. चांगल्या सवयींसाठी चार सूत्र कोणती? तर ऑब्वियस, अट्रॅक्टिव्ह, इझी, सॅटिस्फाईंग. वाईट सवयींसाठी उलट सूत्र, इनव्हिजिबल, अनअट्रॅक्टिव्ह, डिफिकल्ट, अनसॅटिस्फाईंग. सर्वात मोठा बदल स्वतःची ओळख बदलला. मी वाचन करणारा आहे, मी नशा न करणारा आहे, मी शिस्तबद्ध व्यक्ती आहे, ही ओळख तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे घेऊन जाते. तर मित्रांनो, ही होती Atomic Habits या प्रेरणादायी पुस्तकाच्या पहिल्या भागाची सविस्तर माहिती. तुम्ही जर हा भाग मनापासून ऐकला असेल तर तुमच्या मनात काहीतरी हललं असेल आणि तेच या चॅनलचं उद्दिष्ट आहे. आता एक विचार करा, आजपासून तुम्ही कोणती एक सवय सुरुवात करणार आहात कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, pustakprem चॅनलला subscribe करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया भाग दोनमध्ये, जिथे आपण पाहणार आहोत सवयी टिकवाव्या लागण्यासाठी सॉरी सवयी टिकाव्यात यासाठी शास्त्रीय उपाय आणि अयशस्वी होण्यामागचं खरं कारण. धन्यवाद आणि स्मरण ठेवा, छोट्या सवयी मोठे बदल घडवतात.